आपण काय करतो, युरिया टाकतो, सोबत त्याला दहा सव्वीस सव्वीस देतो, नाही तर दाणेदार देतो युरिया, म्हणजे आपण काहीतरी मिक्स करतो. ते पहिल्या डोसला, दुसऱ्या डोसला आणखी मिक्स करतो, तिसऱ्या डोसला, असे दोन ते तीन डोस आपण करतो. हे लागते क्विंटलनं, ठीक आहे. हे लागणारे क्विंटलनं लागणारे हे खतं आहे. आणि त्यानंतर लागते किलोनं लागणारे खतं. आता किलोनं लागणारे खतं कोणते आहेत, त्याला आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो. त्यात आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. हे जे खतं आहे हे खतं लागते किलोनं. आता किती किलो, तर कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरच्या बॅगा आहेत बाजारात पन्नास किलोच्या, त्याच्यावर लिहिलेलं असते चार आठ चार किंवा पाच दहा पाच अशा बॅगा आहेत ज्याच्यात कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर असते. आणि हे किलोनं लागते, पाच किलो, दहा किलो, पाच किलो हे लागणारे हे किलोनं. आणि त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य जे आत्ता भाऊनं सांगितले ते कोणकोणते आहे सांगतो आणि ते किती प्रमाणात लागते. तर ते आहे zinc, ferrous, copper, molybdenum, boron, manganese आणि सिलिकॉन. किती झाले? चार, तीन सात आणि तीन दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. हे एवढे एवढे खतं तुमच्या पिकाला लागते. हे तुमच्या लक्षात आलं, ग्रामनं लागते हे खतं. हे जे खालचे खतं लागते ना, बोरॉन एक लयच लय बोरॉन फक्त एक असा आयटम आहे दोन किलो लागते. बाकी झिंक शंभर ग्राम लागते, फेरस दोनशे ग्राम लागते, कॉपर शंभर ग्राम लागते, काही साठ ग्राम लागणारे बी आयटम आहे त्यातले. तर हे फक्त कशात लागणार आहे, ग्राममध्ये लागणारे खतं. आता तुमच्या लक्षात आलं की पिकाला काय काय द्या लागते. याच्यातले आपण कोणते देतो, याच्या पलीकडे आपण काहीच देत नाही, बरोबर आहे की नाही. लयसला आपण वीस वीस झिरो तेरा जे देतो, वीस वीस झिरो तेरा, हे तेरा का होय मग, हे वीस वय एन, हे वीस वय पी, हे झिरो वय के आणि हे वय सल्फर. जे दुसऱ्या नंबरच्या लाईनमध्ये लिहिलं होतं ना कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, ते वय हे तेरा किलो. तर आपण फक्त सल्फर देतो, ते वीस वीस झिरो तेरा टाकतो म्हणून. बाकी आता उरले किती घटक टाकाचे, सात घटक खालचे आणि मधातले तीन, म्हणजे दहा घटक आपण देत नाही, फक्त आपण तीनच घटक देऊ लागलो, बाकी तर हवेतूनच घेत आहे टनामध्ये. तर आता मग हे घटक देऊन नाही राहिलो तर काही चुकी होऊ राहिली का, तर काय चुका होऊ राहिल्या ते आपण पुढं पाहू. आता थोडक्यात समजावून देत सांगतो की नत्र स्फुरद पालाश किंवा नत्र जे आपण देतो तिथं चुका काय होऊ लागल्या आणि नत्र कशा पद्धतीनं आपल्या पिकाला गेलं.